रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
हुपरीत मनसे तालुका उपाध्यक्ष नियुक्त्या, मनसे घराघरात पोहोचला पाहिजे, दौलतराव पाटील. छत्रपती शिवरायांची प्रेरणा व आदर्श डोळ्यासमोर ठेवून तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रात मनसेचे कार्य सुरू आहे. येत्या निवडणुकीत मनसे पक्ष घराघरात पोहोचला पाहिजे. राजसाहेबांचे विचार मनामनात रुजले पाहिजेत. या कामी नवी ऊर्जा निर्माण होण्यासाठी पक्षादेशानुसार नव्या पदाधिकारी नियुक्त्या करण्यात येत आहेत. आपण येत्या काळात पक्ष कार्याला वाहून घेतलं तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपणास निश्चितपणे यश मिळेल, असे प्रतिपादन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे हातकणंगले तालुका अध्यक्ष दौलतराव पाटील यांनी केलं. मंगळवार दिनांक 20 रोजी मनसे मध्यवर्ती कार्यालय हुपरी येथे पक्ष पदाधिकारी कार्यक्रमात ते बोलत होते.
यावेळी दौलतराव पाटील यांच्या हस्ते नूतन तालुका उपाध्यक्षांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं. वैभव भोसले, कुमार पाटील, शहाजी भोसले, दीपक पवार, मनोहर जोशी, अमोल ढोणे यांची हातकणंगले तालुका उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली व त्यांना नियुक्तीचं पत्र देण्यात आलं. यावेळी दौलतराव पाटील यांनी सर्वांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास मनसे जिल्हा उपाध्यक्ष राजाराम निकम, मनसे जिल्हा सचिव प्रताप पाटील, मनसेचे इचलकरंजी शहर अध्यक्ष रवी गोंदकर, मनसेचे हुपरी शहर अध्यक्ष गणेश मालवेकर, विभाग अध्यक्ष पद्माकर चौगुले, धनंजय खाडे, उमाजी पाटील, महादेव पाटील, सागर माळी, महेश गिरी, अनिल धोंगडे, सागर गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणी, हुपरी.